साहेब, इथं सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहेत, सामान्य कार्यकर्ते आहेत. याच्यातले अनेक लोक जेव्हा गाडीत बसत होते तेव्हा त्या त्या गावातले जे कोणी लाभार्थी नाही तर काय म्हणतो आपण मलिदा गँगली त्यांना फोन केला, गाड्यात बसू नका हे त्यांनी सांगितलं, तरी सुद्धा तुमच्या प्रेमापोटी आणि सुप्रियाताईंना तीन साडेतीन लाखाने निवडून देण्यासाठी हे कार्यकर्ते इथं आज इथं आलेले आहेत. हे न घाबरणारे कार्यकर्ते, स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत. आणि हा लढा खऱ्या अर्थाने सामान्य लोक विरुद्ध बलाढ्य शक्ती होणार आहे. मलिदा गँग विरुद्ध सामान्य लोक, सामान्य कार्यकर्ते होणार आहे. आणि याच्यासाठी तुम्हा सर्वांना अजून येत्या काळामध्ये जेवढी जास्त ताकद लावता येईल ती तुम्ही लावावी अशी विनंती इथं करतो.